खाली लक्ष द्या मयूर.
सुटला फायनलचा फेरा सुटला.
सुटला.
पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केला भव्य दिव्य मैदान. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्याल्या कडेला सुंदर सोन्या, पड्याल्या कडेला पाखऱ्या चिमण्या, पड्याल bakasur, आड्याल इकडं सुंदर गाडी पळतीय सुंदरचे, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. ऐ मागणं गाडी आली.
गोंधळ घालू नका, गोंधळ घालू नका, कुणी गोंधळ घालू नका.
घालू द्या. एन्जॉय एन्जॉय.
निकाल द्यायचाय.
अरे वा वा वा, चला शाबास.
वा वा वडकी, वा वा रे वडकी. निकाल देताना सर्व पंचांनी एकत्र येऊन व्यवस्थित निकाल बघा, व्यवस्थित निकाल द्या.
अर्धा तास हे सगळ्यांनी एन्जॉय करा, डान्स करा, शाबास, नाचा सगळ्यांनी, आता एन्जॉय करा. काय एन्जॉय करायचं ते करा.
बॅरिकेडवर बसलं तरी चालणार, आता कुठेही काही पण करू शकता तुम्ही.
ज्या तासाहून आपण आला होता त्याच तासावरती उभी करा गाड्या.